बोंबील बघा किती सापडले.
पेलूवाला उगा आला.
मावरा धुवत आहेत. तर मित्रांनो 5 डोली घेऊन झाले. तुम्ही बघितलं असेल गेली व्हिडिओ 5व्या डोरीची. आता 6वी डोल घ्यायला चालू झालेला आहे, तो तुम्हाला दिसत असेल. आणि आपली व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू तर नका. तर चला जाऊया 6व्या डोरीकडे. बघा घ्यायचं काम तर चालू झालेलं आहे. बघूया 6व्या डोलीला काय मावरा सापडते. हे बघा आपला मेली नाही हो, विंचवर घेत आहे ढोरे. ए दोन शब्द बोल. लाजतो मित्रांनो, बोलत नाही दोन शब्द अजिबात. आणि या बाजूला आपली 6वी डोल.
मिलिंद घेऊ का नको घेऊ करा?
यायला विचार उलट मी
कोण त्यांनाही घे डायरेक्ट, सांगायचं नाही. घे अजून घाला का
कोण कुठं ऐकू जागा नाही.
बोला असं
हा बस.
घे. यो आहे ना.
दोन आठाला घोडे घे, कावी घेता, कावी घेता, घेतो मी ते. सोड.
दोन 8 आणि 4. उलटी आली.
गोट्या बघतो गोट्या.
बर बघा मित्रांनो आपली 6वी डोल. अजून 2 डोले घ्यायचे आहेत. ते भाग दोन्ही भाग तुम्हाला दिसतीलच अलग अलग व्हिडिओमध्ये.
तिकडे लागल बे. आला रे.
घ्यायचं काम तर चालू आहे 6वी डोल.
हे बघ असं
बघा आपला गोला पण आलेला आहे या बाजूला
मी सांगतो असं काय
आणि आपले 6वी डोर पण आलेले आहे, दिसत असेल तुम्हाला.
देतो तुला बांधून ना टाकून.
आपण बघा कुठे बसलेले आहेत. पडला तर डायरेक्ट पाण्यात.
काय
आपली 6वी डोल पण आलेली आहे या बाजूला.
का काय आले? कसली शेडी, कसली शेडी नाईची?
ये ना, ये ना पुढे ये, ये ना. हा जस ना
ए गोट्या बघ याला काढ पुढे.
मी पुढे कडा असताना 10 रुपये लागतो तुझे.
थांब थांब.
कडा बाबा काय ना आपली मोठी गाडी
ए मोठी जाणार चल. बघ रे.
हा बघितला बाहेर दिसत.
वागती. तर बघा मित्रांनो, या बाजूला बोंबील पण लागलेला आहे एक. मिलिंद दाखव, काढ पटापट.
काढाय बोंबील पहा.
बघा मित्रांनो, बोंबलाचे दात आणि साईज बघा कसली मोठी आहे ती. घ्यायचं काम चालू आहे.
ए साईनाथ चाल.
वरची बाजू घेत आहे साईनाथ आणि ते सुमित आणि कल्पे आहे खालची बाजू घेतात आहेत.
ए बघ, ए मिलिंद तुम्ही चाललाय.
हे बघ नवीन स्टेज कुठे गेले आमच्याकडे.
तिकडे चालवा. तिकडेच काय अगोदर शितो
तर बघा दोरीला आपल्या खुबरी सापडलेली आहे बारकी
ओरडून टाका काका इकडं तिथला. फक्त डायरेक्ट इकडून तिकडे गेला डायरेक्ट.
आणि आपली सहावी डोर. आणि हे पापलेट सापडलेलं आहे आपल्याला. बघा किती सापडल्यात पापलेट. आणि आपली सहावी डोर बघा इकडून पूर्ण डायरेक्ट लास्टपर्यंत तरलेली आहे.
नऊ डुलव्याची खण बनव, नऊ डुलव्याची खण. हा आणि तो बसला कधी बघ.
डोर आलेली आहे सहावी. आता घ्यायचं काम चालू होईल. बघा तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये.
नक्की बोलतेस? दोन कोट्यात थोडे आले.
ए नको लावू, थांब,
लावला ना उडी मारून घराला
वाट लावतोय अख्खी.
लावला तर घे तरी
बोंबील लागलेले आहेत बघा,
ए मिलिंद थांब ना,
जिवंतच आहे बघा.
ए बोंबलाची जोर आलाय काम.
थांब रे, थांब मिलिंद थांब.
बोंबील बघा किती सापडले एका डोरीला आले.
जाऊ रे.
आपली सहावी डोल, सहाव्या डोरीला बोंबील सापडले.
लाल लाल
बघूया या डोरीला काय मावरा सापडते. सहाव्या डोरीला
आता लात मारणार
तू भलताच बघ कसं काय
तसंच आहे ना.
ए लात मार तुम्ही बाबा तिकडे बघ, तुम्हीच बघ काय करायला लागलाय.
मी आहे का तसं? अरे थांब ना, त्या होची मोर.
हा हा उतरव, हा उतरव उतरव. कुठला चिंबोर आहे?
ए काला चिंबोराला उतर ना. वाट लावून ठेवली.
कुठला चिंबोर आहे? काळा काय? जा उतरव मग.
हा 3 किलो आहे, 3 किलो आहे,
आया ठीक आहे.
अरे भाई
3 किलो,
काळा होता ना काळा.
हा
3 किलो आहेत.
या आईला उतरवायचं रे काला चिंबोरा, काय माणूस ती.
जिवंतच राहील तो, मरणार नाही अजिबात.
मिलिंद मागे मार, एका साईडला बोट पडते.
हे बदलून घे. पेलूवाला उगा आला. हे किती तुझ्या येतात ना उतरू कसं ते? ते काय तरी होतं ना. जाऊन ते. असा मोठा चिंबोरा घालवला तुम्ही तुम्ही.
तर बघा मित्रांनो, आपला खोला पण आलेला आहे या बाजूला. खोला आलेला आहे सहाव्या डोरीचा. हे बघा, बघूया काय मावरा सापडलाय सहाव्या डोरीला.
ते मग आता उतरून गेला मग. थोडी मार लागेल. ये
मावरा धुवत आहेत. बघा किती घाण निघतो तो, पूर्ण चिखल असतो ना खालती, तर चिखल निघून जातो पूर्ण. आता म्हणून मावरा धुवा लागते, म्हणून मावरा धुवत आहेत. बघूया काय मावरा सापडलाय ते.
बस चल. आहे शिवण्या वाटतं आहे.
शिवण गेली 4 किलो, 4 किलो आहे.
ए रॉड घे, रॉड घे, चल.
देवराव
चिंबोरा का लावला तेव्हा नाही काय रे सुमित?
ये बस.
माझा मांद्यावर पडला ना, रोड पाहिजे ना, रोड पाहिजे ना.
हे घे. चिंबोर बघितलं तोंड होता.
रॉड पाहिजे तर इकडे कुठे रॉड? हे बघा शिवण सापडले लहान, सोडून देऊ दिला पाण्यामध्ये.
लालवाला तो ही बघ शिवण.
हे बघा शिवण कसली मोठी आहे बघा,
घालवले ना गवळ्या तोडले इथे टाकून दे बारकी.
शिवण बघा किती मोठे आहे. घे ना, ठेव ना आता तिकडे, एवढा टाइम नाही मिळत, घे ना.
येऊ तिकडे एका साईडला टाक, एका साईडला टाक बारकी आहे ती.
ब्रो तिकडे.
छोट्या बनवून तुम्हाला 100 रुपये देतात त्याचे.
हे घे.
100 रुपये. आता चालू व्हिडिओ चालू आहे, त्यांना सांगतो.
आमच्याकडे शिवणीवर भ्रष्टाचार करतात.
हा?
मांदेळा मावरा सापडलाय, मांदेळा मावरा.
त्याच्यासाठी जल.
तुम्ही ते पकड एका बाजून थोडासा.
त्यासाठी शुभम मेहर या युट्यूब चॅनलने आमच्यासाठी लढावं.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, सहाव्या डोरीला आपल्याला मांदेळी मावरा सापडला. तर बघूया आता बाग 7मध्ये सातव्या डोरीला काय मावरा सापडते. आपण 8 डोली लावले होते, अलग अलग भाग केला सर्व. आपले लॉंग व्हिडिओ जाम पडतात ना, 50-50, 60-60, एक एक तासाचे व्हिडिओ पडतात. 28-27 असे मिनटाचे पण पडतात. म्हणून आपण तुमच्यासाठी 10-10, 15-15 मिनटाचे व्हिडिओ घेऊन येतात. तर बघा मित्रांनो, आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या शुभम मेहरला सबस्क्राईब नक्की करा.
ए, गेला विचार.